नमस्कार, Suman blogging चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आज मी गावाला आलेले आहे आणि तुम्ही पाहू शकता गावाचा परिसर. इथे पहा, आई तिथं शेरड्या घेऊन येते या आणि इथं मस्त असा शेतामध्ये भिनुग आहे आणि आमचा पिट पिटू तिथं बघा मांजर या ए पिठ्या पिठू तिथं पाहू शकता मस्त असा वावरात टॉयलेट करायला गेलाय. खूप छान असं वातावरण आहे. आणि उद्या आपल्याला हे गुरुपौर्णिमा आहे, तर गुरुपौर्णिमेची आपल्याला चाफ्याची फुलं न्यायचीत आणि खूप छान इथं चाफ्याची फुलं आहेत, ती आपण घेऊन जाणार आहोत. कारण स्वामींना व्हायला त्यांना चाफ्याची फुलं खूप आवडतात. त्यामुळं इथं पहा सीताफळीची वगैरे झाडं आहेत, दारातच लावलेली आहेत इथं. आणि मला थोडंसं इथं ब्लॉगिंग करावं, हे पाहू शकता. आणि इथं किती सुंदर अशी चाफ्याची झाडाला फुलं आलेली आहेत, हे पाहू शकता. आणि खूप छान एक कळीचं फुलं आहे, एकदम मस्त. इथे पहा किती मस्त मस्त फुलं आहेत ह्याला. आणि गिन्नी गोल गवत ऊस वगैरे असं लावलेली आपलं झाडं झुडपं, मस्त वाटतं गावाला. पाहू शकता ही फुलं तोडायची आता आपल्याला. किती फुलं आहेत पहा चाफ्याची, तर पाहू शकता किती छान छान फुलं आले आणि खूप सुंदर वास येतो या फुलांचा. आता आपण हे तोडून घ्यायचे, हे पाहू शकता खूप छान. खूप सापडतील आता आपल्याला, एक छोटंसं गमिलं भरून सापडतील. इथं तीन तीन झाडं आहेत, इथं एक आहे आणि अजून पुढं दोन आहेत. इथं तीन झाडं आहेत मोठांली आणि वरती चार पाच आहेत. हे पाहू शकता, हे पहा खूप सारी फुलं आहेत. आता मी तोडते सगळी आणि एका हातात मोबाईल पकडला, एका हातात तोडती या, त्यामुळं दिसत नाही. आणि तो पाठीमागच्या कॅमेऱ्याने दाखवते. इथे पाहू शकता, हे पहा किती सारी फुलं आहेत. आणि तरी सकाळी आईने तोडून मंदिरात वाहिलेली येतात खूप सारी, तरी पण. आणि तो पहा इथं पण हे चाफ्याचं झाड आहे, ह्याला छटून तर बा कसं आई फुलं तोडून देती या. मी थोडीशी मूठभर तोडले, बाकीचे आईला तोडायला सांगितले. म्हणलं मी मोबाईल पकडते. आईला सांगितलं होतं मोबाईल पकडाय, पण आई बोलली मला नाही येत पकडाय, तुझं तूच पकड. त्यामुळं मी पकडून आता दाखवती. पहा कशी तोडती फुलं, किती छान फुलं येतात.
पान पान घेऊ का त्याच्यात?
येऊ दे की पान आलं तरी, हा गोड पण दिसतं.
म्हणजे गोड दिस.
इथली आता तोडून मग दुसऱ्या झाडाची तोडायची. आणि मस्त अशी फुलं आहेत.
आहे बोटाला.
पान
हम्म. इथे पहा, ह्या एका झाडाला एवढी सापडली, कशी मस्त अशी. आता दुसऱ्या झाड, आता ह्या झाडाची तोडायची. वा किती छान, ह्याला लय फुलं आलेत.
हम्म मला येते.
वरती हाटीला वरती पण लय फुलं येतात. ह्याला फळं पण येतात आई,
याच्यात तिथं त्याला आल्या फळ उगावते ना बिया.
तोडून टाकायची ती फळं. काय करायचं ते बियाणी फुलं लवकर येत नाही. हम्म, हे पनरीनीच येतात.
कोण म्हणते ना करू तुम्ही.
पण टाकलंय पूर्ण. आणि देठ देठ पाहू शकता, दरवाजातच उगवलेत, किती छान आहेत कवळे कवळे. विकत घ्यायला वीस रुपयाला एक देठ आहे. त्या दिवशीच मी विकत घेतला एक देठ. हा जो देठ आहे ना एवढा, हा एक देठ वीस रुपयाला आहे. म्हणजे आपल्याला विकत घेण्यासाठी खूप सारे महाग भेटतं. आणि आपल्या शेतामध्ये पहा किती आहेत. इथं कुणी आलं तरी आपण देतो लगेच. किती छान कवळा देठ आहे. मी आता यातले दोन तीन देठ घेऊन जाणार आहे भाजीसाठी. आणि ह्या पाल्यांची पण भाजी होते खूप छान, पण असं जास्त असेल तर चांगली नाही वाटत. इथे पाहू शकता आमचा भेनू कसा आहे, वरती बकऱ्या चारतात मस्तपैकी. तुम्हाला काय खूप सुंदर वातावरण आहे. इथं बघा आमची कॅट आली. पिठू या इकडे चल, पिट्या या, आला का, चल. इथं खूप थोडीफार झाडं लावलेली आहेत आपण फळांची वगैरे खायला. हे बघा इथं कुंड्यांमध्ये, इथं एक चाफ्याचं झाड आहे, ह्याला पण छान फुलं आहेत, पाहू शकता आतमध्ये बा. आणि इथं वांग्याची वगैरे रोपं लावलेत. इथं खाली छोट्या छोट्या मिरच्या वगैरे असं दारामध्ये आपल्याला थोडं थोडं खाण्यासाठी लावलेलं आहे. आणि हे मी माझ्या शेतावरती, म्हणजे आमचं शेत आहे तिकडं दुसरीकडं ऊसाचं, तिथं पाच एकर ऊस होता, तर मी तिथनं खाण्यासाठी मुलांना ऊसाचे दोन दोन ते तीन कांडकी आणली होती. आणि मी ती पुण्याला न्यायची विसरली, ती इथंच राहिली गावाला आईकडं. तर मग आई म्हणली अगं ते राहिलं इथं, तर मी म्हटलं जाऊन दे तिथं लावून टाक दरवाज्यात. तर इथं दरवाज्यात तिने ते ऊस इथं लावला होता पूर्ण असा. आणि पहा किती छान त्याचे ऊस आलेत. आणि आता तोडून खायचं म्हणाल तर कोण खाणार, इथं लहान मुलं नाही येत आता खायला, आणि आम्हाला पण जास्त आवडत नाही, आपल्या घरी ऊस असतो त्यामुळे. तर आईने असंच लावून ठेवले, म्हणजे कोंबड्या वगैरे आहेत ना आपल्याकडं, तर उन्हाळ्याच्या कशा ह्याच्या खाली सावलीला बसतात आणि त्यांना उन्हाळ्याची सावली होती. आणि इथं पाणी पण असतं आपलं सारखं दारामध्ये काय ना काय झाडांना वगैरे घालतो ना, त्यामुळे. बा किती छान आहे इथं. हे पेरूचं झाड, खूप सारे पेरू आलेत ह्याला, एवढे पेरू आलेत ना की काय बोलायची सोय नाही. एकच झाड आहे, गुलाबी पेरूचं आहे हे झाड. इथे हे पहा किती पेरू येतात, एकदम आश्चर्यचकित होण्यासारखे पेरू, कांडोकांड पेरू लागलाय.
असं काही बारीक येत आता, पण पहा किती पेरू लागले आता. आणि पेरूचं फुल जर कुणाला माहित नसेल तर ते असं असतं, कमळासारखं दिसतंय, ब्रह्मकमळासारखं. क्लिअर दिसतंय की नाही काय माहिती, एक मिनिट. हां, हे पहा पेरूच्या झाडाचं फुल. मी थोडंसं गावाकडे तुम्हाला गावाकडचं वातावरण दाखवते. तर दारामध्ये हे पहा, हे पपईचं झाड आहे मोठं. अरे बापरे, फोन पडायचा. हा, हे पपईचं झाड आहे. हे कढीपत्ताचं झाड आहे मोठं, आपल्याकडे पण गॅलरीत आहे. इथं आंब्याची झाडं आणि सगळी दारामध्ये झाडे येतात. आणि आपल्या पुण्याच्या ज्या कुंड्या आपण आत्ता घरावरताना खूप साऱ्या कुंड्या इथं दिलेल्या आहेत. इथं पाहू शकता, ह्याच्या तिथं ठेवलेल्या कुंड्या आहेत ना झाडांच्या, त्या सगळ्या आपण पुण्यावरून दिल्या आहेत. आणि ही बघा मैना, काय ग काय पिल्लं कुठे आपली? ही बघा आमची मैना. मैना पण आजारी आहे. सगळ्यांना त्या आजाराने नको नको केले आमच्या त्या सगळ्या मांजरांना. मैने, आपण ती झाडं पाहूया, त्या कुंड्या दिलेल्या आहे. मी एक मिनिटं पलीकडे जाते आणि दाखवते. इकडे पहा, इथं पावट्याचा येल पण छान लिंबावरती चढलाय, हे पाहू शकता. आणि ही वांग्याची रोपं लावलेली इथं चाफ्याच्या झाडाच्या कडेला. आणि इथं पण देठ आहेत. मी मागच्या महिन्यात आलते तेव्हा इथनंच देठ काढून नेले होते दोन. हे पाहू शकता किती छान आहेत हे देठ. तेव्हा हे थोडे लहान लहान होते, आता खूप मोठे झालेत. आणि इथं लिंबाचं पण झाड आहे आणि एक मोठं लिंबाचं झाड तिकडं पण आहे. आपल्या खाण्यासाठी आपली लावलेली झाड आहे ती. आणि हे पाहू शकता अंजिराचं झाड, ह्याला अंजीर पण आलेले आहेत. हे पहा, एक फांदी निसटली त्याची. खूप छान अशी झाडं आहेत, पाहू शकता. आणि ही जी आपण दिलेली झाडं होती, हे पहा, हे फुलाची वगैरे, हे मस्त आंब्याची, केळीची, ही आपल्याकडे झाडं होती गॅलरीमध्ये खूप सारी, पाहू शकता. ती पण आपण इथं आणून टाकले ना, त्यात तुळशीचे रोपं वगैरे छान उगवलेत. आणि ह्याच्यातच विष्णुकांताचा वेल पण छान आलाय पांढऱ्या फुलांचा. माझ्याकडे अगोदर होता, पण आता तिथं माझ्याकडे फक्त पिवळ्या फुलांचा आहे. आणि इथं बघा किती छान झालाय, त्याला पांढरी फुलं पण आलेत. एक मिनिट, अरे बापरे, हो का किती मस्त फुलं येतात. आणि माझ्याकडे तिथं नाही आता हा पांढरा, इथं या माझ्याच कुंड्यात नाही, त्यामुळं हे पाहू शकता. आता त्याच्या शेंगा वाळल्या की मी घेऊन जाणार ह्याचं लावायला तिथं. आणि आपली सगळी झाडं सदाफुलीची वगैरे उगवलेली याच्यात. हे केळीचं वगैरे, केळीचं झाड तोडलं होतं पण खालून त्याचं खुट फुटतं ना, त्यामुळं. हे पहा किती मस्त. आणि इथनंच मी आळू घेऊन गेले होते लावायला तिकडं. तिकडं पण खूप सारी हे पहा कुंड्यातनी आळू, हे आपल्याच कुंड्या आहेत. हे पहा केळीचं खोट वगैरे किती छान छान इथं गावाला असं. आणि एक चाफ्याचं लाकूड आणलं होतं मी आमच्या दुसऱ्या शेतावरतून, तर ते पण इथं लावलं होतं मी. हे पहा किती छान आहे. हा हा पिंक कलरचा चाफा आहे, ह्याला पिंक फुलं येतात, खूप छान छान फुलं येतात. आणि ह्या कढीपत्त्याचं झाड पहा किती बी आले त्याला. कुणाला बी हवे असेल तर घेऊन जा, आमच्या इथं खूप सारे बी येते. पहा करवंदासारखे किती बी, खूप सारे झाड आहेत इथं कढीपत्त्याची, कारण एक असेल तर खूप उगवतात इथं शेतामध्ये. आणि इकडे सगळी आपली सीताफळीचे झाडं आहेत, बाग वगैरे इकडे खाली पण आहेत. आणि इथंच एक मोठं लिंबाचं वगैरे झाड आहे शेतामध्येच. गावाला आलं की सगळं काही घेऊन जाता येतं, होऊ शकतं. आणि हा आपला भेनू. आणि पलीकडं वरच्या वावरातनी वगैरे वाटाणा वगैरे केलेला आहे. आणि इथं वरती हे जे वरती आहे हे सगळं, हे सगळं हॉटेलचा एरिया आहे. इथं हे माझ्या वडिलांचं हॉटेल, म्हणजे आपण भाड्याने दिलेलं आहे सगळं, हे भाड्याने दिलेलं आहे इथलं. पाहू शकता इथं वरती हे सगळं रोडलाच आहे. खूप छान वाटतं इथं, करमतो पण छान. आता मी तुम्हाला पाठीमागच्या साईडचं दाखवते. आणि इथं पाहू शकता माझ्या पायामध्ये काय अवस्था झाली आहे, सगळा चिखल लागलाय. आता इथं दगडाला काढती या. गावाकडं आलं की असंच होतं. आणि आता पहिलं खूप काम केलेलं आहे मी पण शेतामध्ये, पण आता पहा कधीतरी आलं की असं होतंय आपल्याला, पूर्ण चिखलाने असं रेमटून जाम झालाय बूट माझा, सगळा दगडाला खाली करून घासून घेतलाय मी आता. इथे पहा आई गेली तिथं म्हैस बांधायला. इथे पाहू शकता ते अंजिराची फांदीला हात लावला लगेच तुटून खाली आले. अंजीर बी आहे त्याला,
हे आता लावणारच.
लावून बघ उगवतंय का.
हे असं कापीचे मग.
हम्म त्याला आहे ना थोडस तसं नाही तर ते नको कापू, फक्त एवढंच काप.
नाही फास काटले.
इथं थोडस असं साळून घ्यायचं इकडून आणि गाडून टाकायचं, बघायचं आलं तर आलं, पालं सगळं काढून टाकायचं. हे पकड, हा ते अंजीर तोडून टाक.
त्याच्यात काय आहे तेव्हा मी ती असं शेरडांनी मोडलं ती चाफ्याचं फुटले.
मस्त असा डोंगर वगैरे, त्या डोंगराला पण आमचं शेत आहे, पाहू शकता. त्या डोंगरावरती पण आमचं शेत आहे आणि तिथं पण घर आहे आमचं. इकडं पावसाळ्याचं किती छान वाटतंय गावाला, एकदम मस्त फ्रेश ग्रीन ग्रीन सगळीकडं हिरवंगार असं वातावरण वाटतंय, किती छान, खूप मस्त वाटतंय. खूप दिवसांनी गावाला आल्यामुळं असं पावसाळ्याचं. पहिलं तर खूप घाण वाटायची, नको वाटायचं, पण आता तर रानात राहिलंय, पहिलं गावात राहिलो होतो ना आम्ही, त्यामुळं.